नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या सात वस्तू आणायच्या आहेत आणि त्या सात वस्तू अशा आहेत ज्या घरी आपण आणल्यामुळे आपल्या घरात कधीही पैशाची समस्या उद्भवणार नाही आणि आपल्या घरात सुख, शांती आणि समाधान लाभणार आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया या सात गोष्टी कोणत्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण अवतार असलेल्या श्रीकृष्णाने श्रावण कृष्ण पक्षाष्टमीला पृथ्वीतलावर जन्म घेतला. ती वेळ मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत असतानाची होती. हा दिवस म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती आदी नावाने ओळखला जातो. जन्माष्टमी या दिवशी भगवान श्रीकृष्णाचे तत्व वातावरणात नेहमीपेक्षा एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप तसेच श्रीकृष्णाची अन्य उपासना भावपूर्ण केल्यास श्रीकृष्णाचा आपल्याला अधिकाधिक आशीर्वाद प्राप्त होतो. आपण या गोष्टीचा लाभ घ्यायचा. या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री बारा वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करायचा. त्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दही काल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडतात. श्रीकृष्णाच्या जन्माची वेळ रात्री बारा वाजता असल्यामुळे त्यापूर्वी पूजनाची सिद्धता करून ठेवावी. रात्री बारा वाजता शक्य असल्यास श्रीकृष्ण जन्माचा पाळणा, गीते आपण वेगवेगळी अंग गीते गायची आहेत. पंचोपचार पूजन, ज्यांना श्रीकृष्णाची षोडोपचार पूजा करणे शक्य नाही त्यांनी पंचोपचार पूजा करावी. पूजन करताना सपरिवाराय श्रीकृष्णाय नमः हा नाममंत्र म्हणत एक एक उपचार श्रीकृष्णाला अर्पण करावा. श्रीकृष्णाला दही, पोहे आणि लोणी याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर श्रीकृष्णाची आरती करावी. पंचोपचार पूजा म्हणजे गंध, हळद, कुंकू, पुष्प, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य या क्रमाने पूजा करणे. जे लोक काही कारणास्तव श्रीकृष्णाची प्रत्यक्ष पूजा करू शकत नाही त्यांनी श्रीकृ श्रीकृष्णाची मानस पूजा करावी. याचा अर्थ प्रत्यक्ष पूजा करणे शक्य नसल्यास पूजनाचे सर्व उपचार मानसरित्या मनाने श्रीकृष्णाला अर्पण करणे. पूजन झाल्यानंतर काही वेळ श्रीकृष्णाचा ओम नमो भगवते वासुदेवाय हा नामजप करावा. श्रीकृष्णाचे श्रीकृष्णाने श्रीमद् भगवद्गीतेमध्ये दिलेला नमे भक्त प्रणश्यती म्हणजे माझ्या भक्ताचा नाश कधीही होत नाही या वचनाचे स्मरण करून आपल्यामध्ये अर्जुनाप्रमाणे निस्सीम भक्ती निर्माण व्हावी यासाठी श्रीकृष्णाला मनोभावे प्रार्थना करावी. विविध खाद्यपदार्थ, दही, दूध, लोणी हे सगळे एकत्र कालविणे म्हणजे काला होय. श्रीकृष्णाने व्रजमंडळात गायी चारताना स्वतःची आणि सवंगड्याच्या शिदोऱ्या एकत्र करून खाद्यपदार्थाचा काला केला आणि सर्वांसह ग्रहण केला. या कथेला अनुसरून पुढे गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी काला करण्याची व दहीहंडी फोडण्याची प्रथा पडली. ईश्वराची अनेक प्रकृतीद्वारे अनंत प्रकटीकरणे रूपे आहेत. अनेक तत्वामध्ये एकत्वाच्या अनुभूतीद्वारा जी आनंद प्राप्ती होते तो म्हणजे गोपाळकाला. प्रसाद त्याची गोडी अवर्णनीय असते. श्रीकृष्ण जन्माष्टमीची वाट सर्व कृष्ण भक्ताकडून केली जाते. जन्माष्टमीच्या दिवशी उपास ठेवून रात्री बारा वाजता बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यावेळी श्रीकृष्णाला वेगवेगळी फळे, दही, पोहे, सुंठ असे काही पदार्थ अर्पण केले जाते. यानंतर प्रसाद भक्तामध्ये वाटला जातो. जन्माष्टमीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी येत्या सव्वीस ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. अशात यंदाच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही सात वस्तू घरी आणल्यावर नंतर तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. तसेच तुमच्या घरात धनाची कधीही कमी भासणार नाही. आर्थिक समस्या दूर होतील. तर कोणत्या आहेत त्या सात वस्तू ते जाणून घेऊया. यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे शंख. हिंदू धर्मात शंखाला अत्यंत शुभ आणि पवित्र मानले आहे. मंदिरात शंख वाजवण्याची परंपरा आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात शंखनाद केल्याने सुख शांती येते. यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शंख घरी आणून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर तुळशीचे रोप. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात तुळशीचे रोप ठेवल्याने धनधान्याची नेहमीच भरभराट राहते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा दूर होतात. खरं तर दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची प्रथा आहे. पण जन्माष्टमीच्या वेळी घरी तुळशीचे रोप नसल्यास नक्की घेऊन या. या जन्माष्टमीच्या दिवशी ज्यांच्याकडे तुळशीचे रोप नाही त्यांनी नक्की घेऊन यायचं आहे. त्यानंतर आहे बासरी. भगवान श्रीकृष्णाला बासरी अत्यंत प्रिय आहे.
श्रीकृष्णाचा शृंगार करताना बासरी देखील सजवली जाते. घरात बासरी असणे शुभ मानले जाते. यामुळे घरात शांतता कायम राहते. जन्माष्टमीच्या दिवशी घरात तुम्ही बासरी आणल्यास तुमची अडलेली कामे पूर्ण होतील. त्यामुळे प्रत्येकाने या दिवशी बासरी नक्की आणायची आहे. त्यानंतर आहे मोराचे पंख. श्रीकृष्णाच्या शृंगारावेळी मोरपंखाची देखील सजावट केली जाते. खास करून कृष्णाच्या डोक्यावर मोराचा पंखही नेहमीच लावलेला दिसतो. घरात मोराचे पंख असल्यास सुख समृद्धी येते. याशिवाय श्रीकृष्णाला मोरपंख अत्यंत प्रिय आहे. मोरपंख घरात लावल्याने आपल्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी येते. तसेच पती पत्नीमध्ये भांडण होत असल्यास बेडरूममध्ये मोरपंख लावावे. तसेच घरात आर्थिक समस्या असेल तर दक्षिणेकडील भिंतीवर मोरपंख लावावे आणि त्याला दररोज अगरबत्ती ओवाळावी. यामुळे आपल्या घरातल्या आर्थिक समस्या या दूर होतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी मोराचा पंख आपल्या घरी नक्की घेऊन या. त्यानंतर आहे गाय आणि वासराची मूर्ती. श्रीकृष्णाला गाय आणि वासरू अत्यंत प्रिय आहे. असे म्हटले जाते की श्रीकृष्ण यदुवंशी असल्याने ते गायीचे पालक पालन करून त्यांची सेवा करायचे. घरात गाय आणि वासराची मूर्ती ठेवल्यास सुख समृद्धी वाढेल. गाय वासरूची मूर्ती घरी नक्की आणा आणि आपल्या देवघरात स्थापन करा आणि आपल्या देवघरात ती रोज पूजा करा त्याची. त्यानंतर आहे खडीसाखर आणि दही. खडीसाखर आणि दही भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. जन्माष्टमीच्या दिवशी खडीसाखर आणि दह्याचा नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवा. असे केल्याने घरात आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. तसेच यामुळे भगवान श्रीकृष्ण यांची कृपादृष्टी आपल्या घरावर कायम राहील. त्यानंतर आहे बाळकृष्णाची मूर्ती. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती घरी आणू शकता. यानंतर बाळकृष्णाची पूजा केल्याने घरात सुख शांती नेहमीच टिकून राहील. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा करतेवेळी झोपाळा देखील सजवला जातो. यानंतर बाळकृष्णाला त्यावर ठेवून बाळकृष्णाची पूजा केली जाते. अशा पद्धतीने आपल्याला गोकुळाष्टमी साजरी करायची आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओला शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. जय श्रीकृष्ण.